मी नाव घेणार आहे, त्यांनी पळत यायचं. हा, अं, फ कोण आहे त्यांनी पळत या. फ कोण आहे त्यांनी?
तुझं नाव फ. तुझं नाव फ.
तुझं नाव सांग.
फ.
माझं नाव?
माझं नाव फ. तुझं
आता
टीचर परत पुढे.
च कोण आहे? च कोण आहे? च कोण आहे त्यांनी पळत यायचं. च च कोण आहे? च कोण आहे त्यांनी पळत यायचं.
तुझं नाव च. तुझं नाव च.
तुझं नाव काय?
माझं नाव च. तुझं नाव.
आता मी नाव घेणार, त्या अक्षराने पुढे यायचं. य कोण आहे त्यांनी पुढे यायचं. य.
तुझं नाव य. तुझं नाव य.
तुझं नाव काय?
माझं
सर्वांचं इकडे लक्ष. आता मी जे नाव घेणार आहे ती मुलगी आली नाही तर आउट. हा. यामध्ये अक्षर स कोण आहे त्यांनी पळत यायचं. स, ज्याचं नाव स आहे त्यांनी पळत यायचं. हा, तुझं नाव काय?
माझं नाव च. माझं नाव स. तुझं नाव स.
ज्याचं नाव ध आहे तो पुढे येईल आता. ज्याचं नाव ध आहे, ध ध. हा,
माझं नाव ध. माझं नाव ध. तुझं नाव ध. तुझं नाव ध.
आता या अक्षरामध्ये अ नाव कुणाचं आहे त्यांनी पळत येणार आहेत. अ नाव कुणाचं आहे त्यांनी पळत येणार आहेत.
माझं नाव अ. माझं नाव अ. तुझं नाव अ. तुझं नाव अ.
द आहे त्यांनी पळत यायचं आहे, पळत यायचं आहे. तुझं नाव काय?
माझं नाव द.
हा, तिचं नाव काय आहे?
माझं नाव द. तुझं नाव द. तुझं नाव द.
आता नाव घेणार आहे त्या मुलगीनं पुढे यायचं आहे. ज्याचं नाव झ आहे तो पुढे येईल. झ नाव कुणाचं आहे त्यानं पळत यायचं आहे. हा,
माझं नाव झ. तुझं नाव झ. तुझं नाव झ.
आम्ही नाव घेणार आहे. ज्याचं नाव श आहे त्यांनी पुढं पळत यायचं. श, श नाव कुणाचं आहे? हा, तुझं नाव काय?
माझं नाव श. माझं नाव श.
काय रे हिचं नाव?
तुझं नाव श. तुझं नाव श.
ज्या मुलीचं नाव ळ आहे त्या मुलीनं पुढे यायचं आहे.
माझं नाव य. तुझं नाव य. तुझं नाव
ज्या मुलीचं नाव ड आहे तिनं पळत यायचं आहे. ड आहे तिनं पळत यायचं आहे. तुझं नाव काय आहे?
माझं नाव ड.
हा, तिचं नाव काय आहे?
तुझं नाव ड. तुझं नाव ड.